Smart Ahmednagar News.
रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल पांगारे विद्यालयात महाराष्ट्र व कामगार दिन समारोह संपन्न झाला. विद्यालयाचे मुख्याध्यापक मा सोनावणे व्ही के यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यालयातील विद्यार्थिनी यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व महाराष्ट्रगीत सुमधुर स्वरात गायन केले. ध्वजारोहण निमित्त विद्यालयाच्या स्थानिक स्कूल कमिटी सदस्य मा दामोदर काकडे व मा त्रिंबक काकडे उपस्थित होते. सदर प्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी महाराष्ट्र व कामगार दिनाचे महत्त्व सांगितले. ध्वजारोहण कार्यक्रमानंतर विद्यालयातील इयत्ता पाचवी ते नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना गुणपत्रक मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आली. प्रत्येक वर्गातील प्रथम तीन विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. सदर समारोह प्रसंगी विद्यालयातील सर्व रयत सेवक उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
हा, वाढदिवस
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जा, टाळ्या वाजवा रे,
काकडे आदेश. चल नाव काकडे ओंकार.
टाळ्या वाजवा रे.
चार नंबर, चार नंबर
नाव नाही शेलर श्रेष्ठ.
टेलर श्री श्रेयस आले का? चला पवार वरद.
अभिनंदन. टाळ्या वाजवा रे बाळांनो. जा, इकडे बघ, जा.
पवार. काकडे अपेक्षा सचिन.
मॅडम तुम्ही पण या ना, सरांच्या हस्ते द्या. असू द्या, सरांच्या हस्ते
काकडे राधिका.
या मॅडम, या तुम्ही या, तुमच्या हस्ते द्या.
काकडे राधिका.
हो, बर बर.
काकडे शुभ्रा.
अभिनंदन.
चला शुभ्रा चल. कामते आर्या आली का? कामते आर्या. चला शिंदे श्रावणी. चल.
हा दिवस आपण साजरा करतो. कामगार दिन म्हणजे काय की ज्या या दिवशी महाराष्ट्रामध्ये जे त्या काळामध्ये तत्कालीन काळामध्ये कामगारांच्या हक्काविषयी जो सत्याग्रह झाला त्या सत्याग्रहामध्ये यशस्वी झाला, म्हणून आजचा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून साजरा केला जातो.
Dead five hundred is now disconnected.
महाराष्ट्राचं जसं की आपल्या महाराष्ट्र गीतामध्येच आहे, दगडांच्या देशा, तर हा जो संपूर्ण महाराष्ट्र आहे त्याची जी मातृभाषा आहे मराठी, या मराठी मातृभाषेचा प्रत्येकाने गौरव केला पाहिजे. ती आपली प्रथम ज्याला आपण मातृभाषा म्हणतो, या मातृभाषेतूनच आपण एकमेकांशी संवाद साधला पाहिजे. आणि म्हणून मराठी महाराष्ट्र यामध्ये आपला राहण्याचा जो सार्थ अभिमान आहे तो अभिमान आपल्याला यशस्वी करायचा आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा या महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.